अर्पिता, मला एक प्रश्न पडलाय, तू लय हुशार आहे म्हण.
बर. हा हाय की, मी हुशार आहे.
मग तुला एक सांगतो, ऐक तू बर का.
हा.
अशी कोणती गाडी आहे बर का, दगडातनं चलती, धोंड्यातनं चलती, जमिनीवरनं चलती, रस्त्यावरनं चलती, आणखी झालं तर माणसाच्या पण अंगावरनं चलती बर का.
बर हा. हम्म. हा हा.
आणि विशेष म्हणजे काठाड्यातनं जर गेली का तरी पंक्चर होत नाही.
Ranger cycle.
अगं त्याला टायर पण नसतंय म्हण. मग अशी कोणती गाडी असेल बर? विमानाला तर टायर असते ती,
पेट्रोल टाकते त्याच्यात.
पेट्रोल पण नाही ती टाकत,
पेट्रोल टाकत नाही ते, मग करते ते काय?
ती अशीच चालते गाडी ती.
अशी चालते.
हा.
मग तुला टायर पण नाही म्हणजे मग हाय काय त्याला? मग टायर नाही, ट्यूब नाही, काय नाही, मग हाय काय?
बघ की अगं, मला लय उशिरानं कळलं, लगे लगे नाही कळालं. ती काय असतं सांग का, त्याला लोखंडी चाक असते ती म्हणून.
हं. बैलगाडी.
हा, लगा लगा तू फुल हुशार झाली, हाफ मॅडची फुल हुशार झाली तू. हा.
हं.